नमस्कार, आज आपण आपल्या चॅनलवर संभाजी महाराज यांचे चरित्र बघूयात. मुकर्रब खानानं आपले पेरून ठेवले होते फितूर तिथंच आणि संगमेश्वरला 100 भालायतासोबत संभाजीराजे संगमेश्वरच्या वाटेनं निघाले आणि निघाले एवढीच बातमी मुकर्रब खानाच्या कानावर पोहोचवण्यात आली. संभाजीराजे संगमेश्वरला सरदेसायांच्या वाड्यात मुक्कामाला थांबले. मुकर्रबला पक्की बातमी मिळाली. अवघ्या 100 भालायतासोबत राजे संगमेश्वरला सरदेसायांच्या वाड्यात आहेत. नामी संधी आहे, लगोलग निघा. आणि मुकर्रब खान 5000चं सैन्य घेऊन टाकोटाक निघाला. पन्हाळ्याला बगल देत निघाला संगमेश्वरच्या दिशेनं. पन्हाळा अंधारात गुडूप झालेला. पहारेकरी पहारा देत होते. अचानक काहीतरी चमकलं, दिसलं आणि बेंबीच्या देठापासनं कडाडला म्हाळोजी बाबा. काळोख उजळतं, तलुत्या चालत्याती आणि म्हाळोजीच्या काळजाचा ठोका चुकला रोखानं. कुणी गनिमानं डाव साधला. अरे निघा निघा, शिबंदी उठवा, राजाजींचा जीव वाचवायला पाहिजे. अरे निघा. आणि बघता बघता मावळा सज्ज झाला. मुकर्रब खानाच्या 5000 फौजेला बगल देत म्हाळोजी बाबा 500 मावळ्यासह दौडू लागला, दौडू लागला आपल्या राज्यासाठी, आपल्या राजाच्या संरक्षणासाठी निघाला. संगमेश्वरामध्ये वेस ओलांडून धबाबत्या उरानं राजं राजं निघा निघा राजं, नावडी जवळ करा. संभाजी खाली आले. का? का म्हाळोजी? काय गडबड? कोणती आफत? राजं, आफत लय मोठी. राजं राजं निघा, नावडी जवळ करा. गनिमानी गाव एरवाडलाय. राजं राजं निघा. संभाजीराजे म्हणाले, नाही म्हाळोजी, तुमच्या थकल्या खांद्यावर स्वराज्य सोपवून जायला राजे नाही झालो आम्ही. मरू इथंच, झुंजू इथंच, पण रण टाकून पळणार नाही. नाही राजं, लाख मेलं तरी चालतील, पण लाखांचा पोशिंदा वाचला पाहिजे. राजं निघा, नावडी जवळ करा राजं. पण त्याच वेळी मुकर्रबची फौज संगमेश्वरच्या वेशीला भिडलेली. 500 मावळे आमच्या डोळ्यात डोळा घालून बघत होती. बस, अफाट अफाट सेना सागर आणि टिचभर 500 मावळे राजांच्या रक्षणासाठी सिद्ध आहे. बघता बघता मुकर्रब खान हाजीर झाला संगमेश्वरला आणि मराठ्यांचा माणूसमेळ पाहिला आणि कडाडला यलगार. हर हर महादेवची आरोळी घुमली आणि बगता लागल्या.
झाडापानांवरची पाखरं फडफड करत उडाली. अरे काळोख थरारला, रात्र थरथरली. आणि बघता बघता आक्रोश किंकाळ्यांनी परिसर दुमदुमून गेला. शौर्याची लाट लाट, अवघं तुफान तुफान झालं. अरे एकेक मावळा झुंजत होता, शर्थीनं लढत होता, बस मोगलांचा काताकूट करत होता. शिवाजीराजे सांगायचे, माझा एक मावळा 100ला भारी आहे. इथं एक मावळा 500ला भारी पडत होता मोघलांना, बस कापत होता सपासप. मुकर्रब बघत होता, पण मराठ्यांच्या शौर्यापुढं काही काही चालत नाही. आपल्या राजासाठी, स्वराज्यासाठी इथला एकेक गडकोटासारखा झुंजत होता. अरे स्वतः 60 वर्षाचे म्हाळोजी दोन्ही हातात समशेर घेऊन लढतोय. अफाट अफाट ताकदीनं. येईल त्याला सरळ कापतोय. रक्ताच्या चिळकांड्या, मांसाचे लद्दे, अरे खच्च प्रेताचा. आणि मुकर्रबने ते शौर्य बघितलं आणि कडाडला, इस बूढ़े को पहले लगाम डालो. तसं सगळं यवनी सैन्य म्हाळोजीबाबांच्या भोवती गोळा झालं. अभिमन्यू चक्रव्यूहात अडकावा तसे म्हाळोजी अडकले. दोन्ही हातात समशेरी. याच समयी मोघलांचे एकाच वेळी वार झाले. हातातल्या दोन्ही तलवारींनी ते पेललं. म्हाळोजी खाली बसले. 60 वर्षाचं रगदार शरीर, रक्त उफाळलं, वीज लखलखली, सप्प! रक्ताच्या चिळकांड्या उडवीत पहिली फळी गार झाली. दुसरी फळी, तिसरी फळी. अरे तो जोश वेगळा, तो आवेश वेगळा. ते शौर्य बघितलं आणि मग मुकर्रबला कळलं वाघ कसा असतो. म्हाळोजीबाबांचं अफाट शौर्य पाहून त्याच वेळी मुकर्रब खाननं चाल खेळली. कमानमारला बोलावलं. हा म्हाळोजी असा आवरणार नाही. आणि तिसऱ्या बाजूकडं लढत्या म्हाळोजीवर नेम धरला. तीर सुटला, उजव्या दंडात घुसला, हातातील तलवार खाली निखळली. हातातील तलवार निखळली. दुसरा तीर कंठात, दुसरी तलवार निखळली. निःशस्त्र झाले म्हाळोजी. आणि गुळाच्या ढेपेला यवनी सैन्य म्हाळोजीला ढसलं. अरे शरीरावर जागा शिल्लक राहिली नाही जिथं वार झाला नाही. रक्ताळला म्हाळोजी. मातीत पडला. अखेरचा श्वास फुलला, डोळे लवले, ओठ हलले. त्या श्वासानं माती उंच उडाली. आणि त्या उंच उडाल्या मातीला म्हाळोजी सांगता सांगता झाला, हा म्हाळोजी गेला मातीत, पण मातीत नाही मेला, मातीसाठी मेला. अरे मातीत मारणारे कैक असतात, पण मातीसाठी मरणारे फक्त मराठे असतात, हे सांगत गेले. आणि म्हाळोजी नावाचा बुरूज ढासळला.
आणि यवनाचं सैन्य सैरावैरा सुटलं सुटलं संभाजीच्या मागावर. पण संभाजीराजांनी तत्पूर्वीच आपल्या माणसांना सांगितलं, जमेल तसं जमेल तिथून निसटायचं साऱ्यांनी. परंतु एकही मावळा संगमेश्वरजवळून निसटला नाही. शेवटपर्यंत संपूर्ण मावळे मुकर्रबखानाच्या सैन्यासोबत लढत राहिले. आणि शेवटी संभाजीराजे आणि कवी कलश त्यांच्या सैन्यामध्ये अडकले.